तर पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं Prathamesh Pawar ब्लॉग चॅनलवर स्वागत करतो मित्रांनो. मी Prathamesh Pawar आणि आज मी मुंबईमधून मास्टर दीनानाथ मंगेशकर या नाट्यगृहामधून म्हणजे बाहेरूनच बोलतोय तुमच्या सर्वांशी, कारण आमचा थोड्याच वेळात नमनचा प्रयोग चालू होणार आहे मित्रांनो. आणि आज आमचा दुसरा प्रयोग आहे, माझ्या गावचं नमन आहे आणि गावच्या नमनमध्ये काम करण्याची एक वेगळी मजा आहे जी मी अनुभवतोय, जगतोय. आणि आज माझा दुसरा प्रयोग आहे इकडे. <laughs> हे माझा खास मित्र सिद्धेश लोंढे याचे वडील आहेत. आणि नमस्कार.
नमस्कार, अभिनंदन आजच्या शोसाठी.
Yes yes thank you so much. <laughs> खूप वर्षापूर्वी नाही सॉरी काहीच वर्षापूर्वी एक यूट्यूबला मी व्हिडिओ करायचो, बंडासाला डिरेक्टर म्हणून व्हिडिओ होती, त्याच्यामध्ये त्यांनी काम केलंय. तर आज जे काय प्रयोग आहे तर त्या प्रयोगाला तुम्ही पोस्टर सुद्धा बघू शकता. साडेआठचा प्रयोग आहे, आता सात वाजले, तुम्ही पब्लिक आलेलं नाही, त्याच्यामुळे तुम्हाला सगळं मागे खाली दिसतंय. हा बॅनर लागलाय यार, आणि बॅनरवर लिहिलंय सुद्धा की खास आकर्षण लालबाग लालबाग परळचे Reel Star आमच्या फणसोळे गावचे भूमिपुत्र Prathamesh Pawar. खूप बरं वाटतं ज्यावेळेस हे ह्या गोष्टीपेक्षा आहे ना मला माझ्या गावाने जो काही सन्मान केला ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट वाटते. एखाद्या प्रयोगामध्ये आपल्याला काम करायला मिळणं ही खूप मोठी गोष्ट आहे आणि मी माझ्या परीने माझा शंभर टक्के देण्याचा प्रयत्न करत असतो. तसंच आजचा जो प्रयोग आहे नमनचा हा दुसरा प्रयोग आहे आणि लगेचच लवकरच आमचा रत्नागिरी सुद्धा प्रयोग होणार आहे सावरकर नाट्यगृहामध्ये, तर त्या शोला सुद्धा तुम्ही नक्की या. टीम आहे आपल्या घरातले सगळे आहेत, तर काय वाटतं एक्साइटमेंट?
एक्साइटमेंट खूपच वाटते आणि थोडी धगधग पण होते.
सगळे कोण होते? तुझं काय? काय नाही काय नाही काय नाही. छोटा कृष्णा काय ग? आता आजच्या शोला ज्याला इन्व्हिटेशन आहे तो साहिल दळवी क्रिएटर आहे, खूप छान माणूस आहे आणि आज मी त्याला पहिल्यांदा भेटतोय यार.
सही, मी पण पहिल्यांदाच भेटतोय.
यार सो त्याला इन्व्हिटेशन आहे आज फणसोळे गावाकडून नमन बघण्यासाठी.
<laughs> येस, आणि
अजून त्यासोबत सुद्धा आहे बेफिकरा म्हणून प्रथमेश गायकवाड म्हणून आहे आणि एकता काशी सुद्धा येणार आहे, तिला तुम्ही बघत आहात.
हा
आम्ही एकत्र असतो.
येस, आता आम्ही लवकरच आम्ही कॉन्टॅक्ट करू आणि लवकरात लवकर व्हिडिओज एकत्र आणू.
<laughs>
खूप दिवसापासूनची भेट होती राहिलेली.
नमन चालू झालंय आणि नमन चालू झाल्यानंतर तुम्ही बघू शकता
आमची ट्रेन लेट होती, सॉरी.
का काही लेट नाहीये. हा एकता आणि एकताची बहीण आहे. कसं आहे यार, इन्व्हिटेशन आहे आणि मी एवढं लेट करतात, आम्ही काय बोलायचं, जाऊ दे ठीक आहे, जा जा लवकर जा लवकर चालू झालं. आणि फायनली मी तयार झालेलो आहे मित्रांनो, पेंद्याच्या भूमिकेत पुन्हा एकदा दीनानाथ मंगेशकर नाट्यगृहामधून या रंगमंचावर पुन्हा एकदा सादर करतो आपली कला फणसोळे गावच्या नमनमधून. अर्थात माझं गाव, माझी फॅमिली आहे ही सर्व, आणि त्यासोबत पुन्हा एकदा परफॉर्मन्स करतोय आज. नेक्स्ट प्रयोग आमचा रत्नागिरीत आहे, तर नक्की या प्रयोगाला तुम्ही सर्वांनी.
रंग भराया खेळाला, पहिले नमन तुम्हाला, गणेशा वंदन तुम्हाला.
कुरु मे
झाला आंधळा दैत्य माजला, दैत्य माजला उन्मत्त झाला, अहंकारा पुढे.
वक्रतुंडच.
कमाल कमाल केलं यार.
आलय आलय एकटा आलोय एकटा आलोय. माझ्या सवंगडी या वाकड्या या बोबड्या झाले ये भांडतायत बघा तो भांडतायत. अरे ये भांडू नका रे.
वाकड्या बोबड्याची जोडी तुमची अव्वल नंबर. मग कशाला भांडता बघा हसतात ही पोर. मग कशाला भांडता बघा हसतात ही पोर.
आई रे बोबल्या बघितलं मी हेच सांगत होतो का तुला, हा करतो माझी एकटा. अरे तसं नाही बोबड्या, तुला समजावं म्हणून तसं आम्ही बोलतो काय.
वैकुंठी राणा अवतार प्रगट हे भुवरिया, भक्तांच्या रक्षणा येतो ठाई ठाई.
हा डायरेक्ट बाई.
बाईच म्हणतोय ताई, ताई तुम्ही ऐकताय बाई, आता बाई तुम्ही ऐकताय ताई.
म्हणजे म्हणजे मेल्या, म्हणजे डायरेक्ट बाई. मग बाई नाही मग काय म्हणायचा बाप्या?
मारणे खाशी मारणे खाशी मारणे खाशी. पोरीनो हे बरं झालं, हिला मागणं आलंय मागणं. ए मेल्या, तुझ्या हाडाची काढ आणि मेला पडशील खाली.
शाहीर सचिनजी धुमक यांच्याकडून दोनशे रुपये. टीम सचिन चाहते परिवार यांचं लोकप्रिय भारुड रविवार दिनांक तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी.
राखीला भेटू नका दिलबरा, राखीला भेटू नका, राखीला भेटू नका दिलबरा, राखीला भेटू.
नका.
अरे झगडा कशाला करतात तुम्ही बाबा? अरे एकमेकांना समजून घ्या ना.
ए! कोणाची बाई आले?
सोडा त्याला बळवंतराय. तुम्हाला माहित आहे वार करणारा हा नाही.
मग का धरलं त्याला?
मरकम्मा कलावंतिनीचा तंबू उद्ध्वस्त करण्यासाठी गेलेल्या तुमच्या टोळीतील हा एक.
आम्हाला नशीब काढलं रे, डायरेक्ट हवली.
ए! हे काय झालंय? इकडे तिकडे बघायचं नाही, चला इकडे उभं राहायचा, इथं उभं राहायचा.
अरे तुमची हवेली खाते की काय? नुसता बघते.
आणि फायनली आमचा प्रयोग संपलाय. आजचा एकदम प्रयोग खूप मजा आली. आणि प्रयोगासाठी स्पेशल इन्व्हिटेशन होतं, ते म्हणजे प्रथमेश गायकवाड, साहिल, एकता काशीद हे सगळेजण आले होते. आणि त्यासोबत एकता साहेब, एकताची बहीण सुद्धा मगाशी तुम्हाला सांगितलं होतं. आणि परफॉर्मन्स कसा वाटला आपण विचारूया की नको मला? हा, तर मजा आली ऍक्च्युली. मला आज परफॉर्मन्स करताना खूप मजा आली मित्रांनो. आणि हा प्रयोग पुन्हा तुम्हाला सर्वांना रत्नागिरीला बघायला मिळणार आहे सावरकर नाट्यगृहामध्ये, तर नक्की तुम्ही सगळ्यांनी या यार. आज मजा आली आणि मी स्वतः ऍक्च्युली खूप मजा केली, बरं वाटलं जरा. <laughs> सो ठीक आहे, अं, भेटू पुढच्या प्रयोगाला नक्कीच. तोपर्यंत तुम्ही हा ब्लॉग बघितला त्याबद्दल धन्यवाद. आणि माझ्या इंस्टाग्रामला तुम्ही नक्की रील्स बघा, जर रील्स बघत नसाल तर. आणि रील्स आवडले तर फॉलो करा, नाही आवडलं तरी पण फॉलो करा, हे पण टाकायला पाहिजे. <laughs> सो ठीक आहे, बाय बाय. आणि thank you so much पुन्हा एकदा साहिल, प्रथमेशला आणि एकताला नाही. <laughs> सो ठीक आहे, bye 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 bye.